नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन गोमासे पाटील आपलं स्वागत करतो प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मान्सुन स्थितीबद्दल माहिती. तर आपण व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नुकतीच ॲग्रोनमध्ये प्रकाशित झालेली बातमी आहे, मान्सून आज केरळमध्ये दाखल होणार आहे, अशी बातमी 30 मेला ॲग्रोनमध्ये प्रकाशित झालेली आहे. याबद्दल सविस्तर माहिती आपण समोर घेऊया. तर त्या बातमीनुसार मान्सून 31 मेला केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच यंदा 2 दिवस आधी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता देखील हवामान विभागाने दिली आहे. तसेच मान्सून आगमनास पोषक हवामान आहे असे हवामान विभागाने कळवले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आणि शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.